नाशिक शहरातील अतिक्रमण विरोधात भाजप आमदार देवयानी फरांदे चांगल्याच आक्रमक झाल्यात. मंत्री छगन भुजबळ यांनी दोन दिवसांपूर्वी द्वारका परिसरात पाहणी केली होती. त्या अनुषंगाने पालिकेकडून तात्काळ कारवाई देखील करण्यात आली. आज देखील भाजपचे आमदार देवयानी फरांदे यांनी मनपा आयुक्त, पोलीस आयुक्त यांच्यासह महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांसमवेत पाहणी दौरा केलाय. यावेळी द्वारका परिसरात रस्त्यालगत असलेले दुकाने, रस्त्याचे रुंदीकरण तसेच अनधिकृतपणे रिक्षा चालकांनी ठिकठिकाणी बनवलेल्या स्टँडवर कारवाई करण्याचे आदेश दिले.
द्वारका सर्कल असेल, शालिमार चौक असेल, जुनं नाशिक असेल, मुंबई नाका असेल, या सगळ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण देखील झालेले आहे. शहरातला अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि टॅक्सी आणि रिक्षा स्टँड जे आहेत ते सगळे अनधिकृत आहेत. कुठेही रिक्षा लागतात, कुठेही टॅक्सी लागतात आणि त्याच्यामुळे खूप मोठा केओस त्या द्वारका सर्कलवरती, शालिमार सर्कलवरती, मुंबई नाक्यावरती आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आणि तिथे अडथळा निर्माण होतो आणि ट्रॅफिक जामचे प्रश्न सातत्याने आपल्याला दिसत आहेत. काल महानगरपालिकेने काही अतिक्रमण काढलेलं आहे आणि आज देखील त्याची कारवाई सुरू आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये ही मोहीम जी ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढवावी महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आणि पोलीस आयुक्तांनी, आणि त्यामुळे त्यांना आज मी आज काही स्पॉट्स दाखवलेले आहेत आणि काही त्याच्यामधल्या काही बसस्टँड असतील, काही ज्या त्रुटी आहेत त्या दूर करून तातडीने ह्या ठिकाणी नॅशनल हायवेचे अधिकारी याच्यामध्ये उपस्थित होते आणि नॅशनल हायवेला देखील सांगितले की तुमची हद्द जी आहे तुम्ही आजच्या आज निश्चित करा आणि त्याच्यावरती खडीकरण आणि कॉन्क्रिटीकरण किंवा डांबरीकरण जे काय असेल ते करून घ्या. त्याच्यासाठी लागणारा निधी जर कमी पडत असेल तर मी सर्व वरच्या अधिकाऱ्यांशी बोलून तो आपल्याला उपलब्ध करून देईल. परंतु ही मोहीम जी आहे नाशिकमधला पार्किंगचा विषय असेल, ट्रॅफिकचा विषय असेल आणि अतिक्रमणचा विषय असेल, हा आम्ही निश्चित स्वरूपामध्ये अतिशय टार्गेटवरती, हिटलिस्टवरती घेतलेला आहे. कारण नागरिकांना खूप मोठ्या अडचणींना सामोरं जायला लागतंय, नागरिकांना चालता येत नाही, टू व्हीलरवरती चालता येत नाही आणि त्यामुळे सर्वच डिपार्टमेंट्सना एकत्रित घेऊन आज ही मोहीम करण्यात आली.
तसेच शालिमार, द्वारका, सारडा सर्कल परिसरात अतिक्रमणामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत असल्याचं अधिकाऱ्यांना निदर्शनास आणून दिलंय. यापुढे कोणाचाही हस्तक्षेप खपवून घेतला जाणार नाही आणि अतिक्रमण करणाऱ्यांच्या विरोधात कडक कारवाई करण्याच्या सूचना आमदार देवयानी फरांदे यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.
राजकीय हस्तक्षेपासंदर्भात.
कुठल्याही राजकीय हस्तक्षेपाचा याच्यामध्ये विचार करू नये. कोण याच्यामध्ये आडवं येत असेल तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे आणि कुठल्याही राजकीय हस्तक्षेपाशिवाय माननीय पोलीस आयुक्त असतील किंवा महानगरपालिकेचे आयुक्त असतील त्यांनी कारवाई करावी आणि नुसती अतिक्रमण काढून न थांबता त्याच्यावरती डांबरीकरण असेल, कॉन्क्रिटीकरण असेल, रस्त्यांचं रुंदीकरण असेल, फुटपाथ असतील, काही ठिकाणी सिग्नल लावण्याच्या व्यवस्था असतील, काही बसथांबे जे आहेत ते रस्त्याच्या मध्ये आहेत ते शिफ्ट करण्याचे असतील, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये सुचवलेल्या आहेत. आणि.